भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू सेवा कर, सेवेकरी हो, माणसातच देव शोध, तुझ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. स्वामींनी दिलेल्या या आदेशाची पाळणूक सर्व सेवेकरी करत असतात. मुलांना लहानपणापासूनच अध्यात्माची गोडी लागावी आणि त्यांच्यावर संस्कार रुजावे यासाठी या केंद्रामध्ये बालसंस्कार वर्ग सुरू करण्यात आले आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गर्दीमुळे लहान मुलांना त्रास होऊ नये म्हणून त्यांच्याकडून काही दिवस अगोदरच स्वामींची पूजा करण्यात येत आहे. बालसंस्कार कसे रुजवावे याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण पाहतोय ही मुलं किती भक्तिभावाने स्वामींचं पूजन करत आहेत. मित्रांनो, लहान मुलांची ही गर्दी पाहून तुम्ही आश्चर्यचकितच झाला असाल ना? ही जी मुलं आहेत एवढीच अजून दुसरी मुलं ही पलीकडच्या गाळ्यामध्ये बसलेली आहेत. तिथेही त्यांचा संस्कार वर्ग चालू आहे. मुलांमध्ये संस्कार रुजवायचे असतील तर ते लहानपणापासूनच रुजवायला हवेत आणि याचं उत्तम उदाहरण आपल्याला स्वामींच्या या केंद्रामध्ये दिसत आहे. खरोखरच स्वामींच्या या केंद्रात हा अजून एक चांगला उपक्रम आहे.
नमस्कार करा. बस. पहिले पाणी वाहा इथे. इथे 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 इथे. फुल ठेव. नमस्कार कर. तिकडे नमस्कार.
मित्रांनो, जेवढी मुलं आपण तिथे पाहिली होती तेवढीच मुलं इथे या दुसऱ्या गाळ्यामध्ये आहेत. खरोखरच या सर्व मुलांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण एवढ्या लहान वयात संस्कार वर्गात येण्याची आवड त्यांच्यात निर्माण झाली आहे.
कौतुक या केंद्रातील मान्यवरांचं पण आहे, ज्यांनी हे संस्कार वर्ग सुरू केले. त्याचबरोबर हे संस्कार वर्ग घेणाऱ्या शिक्षिकांचा आणि या संस्कार वर्गात आपल्या पाल्यांना पाठविणाऱ्या पालकांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
ओरडायचं नाही. प्रार्थना घ्या, प्रार्थना घ्या चला.
हे संस्कार वर्ग कसे चालतात याची आपण माहिती घेऊया.
Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth.
इथे जे बालसंस्कार वर्ग सुरू आहे या केंद्रामध्ये हा एक चांगला उपक्रम आहे, तर या उपक्रमाबद्दल तुम्ही काही सांगाल का?
हो, नक्कीच. आता वाढती गर्दी बघितली तर संस्कार वर्ग मला वाटतं 22 वर्ष चालू आहे इकडे हा उपक्रम. आता मुलं जास्त वाढले त्यामुळे आम्ही 2 वर्ग केले आहेत. या वर्ग इथे 5वी ते 10वी आहे आणि त्या छोट्या वर्गामध्ये 1ली ते 4थीच्या मुलांना शिकवलं जातं. आता संस्कार म्हणजे बघा, गुणांचा गुणाकार आणि आपले दोषांचा भागाकार अशी संस्काराची व्याख्या केली जाते. तर गुणांचा गुणाकार म्हणजे आपल्यातील गुण वाढवणे आणि याचा भागाकार म्हणजे आपल्यातले दोषांचा भागाकार म्हणजे आपल्यातले दोष कमी करणे. तर मुलांना तिथे चांगली वागणूक म्हणजे मंत्र घेतले जातात, 5 मंत्र घेतले जातात, म्हणजे गणपती बाप्पाचा मंत्र, श्री स्वामी समर्थांचा मंत्र, गायत्री मंत्र, सूर्य मंत्र, सरस्वती मंत्र, तसेच गणपती अथर्व शीर्ष घेतलं जातं, गणेश स्तोत्र घेतलं जातं. त्या मंत्रांमुळे मुलांना छान त्यांची वाचा आहे शुद्ध होते छान, आणि मुलं ग्रास्पिंग पॉवर चांगली असल्यामुळे, त्यांची आकलन शक्ती खूप छान असल्यामुळे ते आत्मसात करतात लवकरच आणि छान त्यांचा प्रतिसाद असतो.
इथे कोणत्या वर्गापासून संस्कार वर्ग सुरू होतात?
पहिली ते चौथीपर्यंत घेतले जातात बालसंस्कारचे वर्ग.
हे बालसंस्कार वर्ग पहिली ते चौथीच आहे की याच्या पुढेही आहे?
याच्या पुढेही आहेत, 5वी ते 10वी पर्यंत आहेत. आता हे मुलं जरा मोठी आहेत त्यामुळे आम्ही त्यांना बसण्याचं वज्रासन, बसण्याची शिस्त लावतो, शांतपणे बसायचं, डोळे बंद करायचे, चित्त एकाग्र व्हावं त्यांचं, याच्यामुळे अशा ह्यांनी संपूर्ण बरेच स्तोत्र मंत्र शिकवले जातात आणि मुलं ते खूप उत्तम रीतीने ग्रहण करतात आणि म्हणतात पण.
योगासन,
आणि ज्या समुदायाने जी प्रार्थना होते त्याचे कितीतरी पटीने परिणाम जास्त होतात आणि ते मुलं सगळं शांतपणे करतात, ते एकंदर आनंद खूप मिळतो आम्हाला.
एका सामूहिक
आमच्या श्रमाचं सार्थक झाल्याचं वाटतं. स्वामींनी आम्हाला इथे सेवा देण्याची जे कृपा केली आहे त्याचा आम्हाला
संधी दिली आहे, संधी आनंद आहे.
खूपच आनंद आहे.
2 वर्ग आहेत, एक पहिली ते चौथी आणि 5वी ते 10वी. तर पहिली ते चौथीच्या मुलांना आम्ही रामायणातली, महाभारतातल्या गोष्टी, संतांच्या गोष्टी, स्वातंत्र्य सैनिक याबद्दल माहिती देतो. तसेच गोष्टींमधून त्यांना शिकवायचा प्रयत्न करतो.
योगासने पण शिकवतात.
हा, योगासनं घेतो. चांगल्या गोष्टी म्हणजे आईला मदत करणे, नेहमी खरं बोलणे, दररोज शाळेत जाणे, गृहपाठ करणे, आई वडिलांच्या पाया पडणे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे करून घेतो मुलांकडून आणि मुलं ते करतात आवडीने.
हो.
जेवताना म्हणजे कोणता श्लोक बोलायचा आहे, सकाळी उठल्यावर कोणता श्लोक बोलायचा आहे, त्या सगळ्या गोष्टी तिथे शिकवल्या जातात आणि मुलं ते छान बोलतात सगळ्या
हो, बोलायचा.
आत्ताच्या मुलांना बालसंस्कार वर्ग हे खूप एक चांगला उपक्रम आहे, तर त्या मुलांना आणि त्यांच्या आई वडिलांना कसं वाटतं?
खूप छान वाटतं, खूप चांगला प्रतिसाद आहे.
खुश आहेत म्हणजे मुलं
खुश आहेत उलट
हो, आणि स्वतःहून येतात मुलं, हट्ट करतात यायचा.
शिकतायत.
येतात, म्हणजे अजून पण फॉर्म येत आहे, पूर्ण झाले तरी सुद्धा, ऍडमिशन फुल झाले तरी फॉर्म येत आहे, एवढं हे आहे.
हो, ऍडमिशनसाठी.
अच्छा, म्हणजे इथे फॉर्म भरायला लागतो का ऍडमिशन फॉर्म?
हो हो, ऍडमिशन घ्यावं लागतं.
ऍडमिशन किती मुलं काय ते सर्व
म्हणजे आई वडिलांचा फोन नंबर, कुठे राहतात ते सगळीच माहिती मिळते ना मुलांची, कुठल्या शाळेमध्ये.
सर आयडेंटिटी त्यांची,
स्वामींच्या केंद्रात बालसंस्कार वर्गाचा एक वेगळा एक ग्रुप बनवला आहे, त्यामुळे काही सूचना असतील तर आम्ही त्या ग्रुपमध्ये पाठवतो पॅरेंट्स.
म्हणजे पॅरेंट्स ग्रुप बनवलेला आहे, तो त्यांना आम्ही सूचना देतो.
हां.
Thank you, तुम्ही माहिती दिल्याबद्दल thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास या वाक्याची अनुभूती आपल्या सर्वांना आलीच असेल. या सर्वांच्या मेहनतीने घडणारी ही पुढची पिढी नक्कीच या केंद्राचं नाव पुढे नेतील. सेवेकरी म्हणून आपण सेवा करायची, स्वामी आपल्याकडून ही सर्व सेवा करून घेतात, ही धारणा खरंच खरी ठरत आहे.
तुम्हाला इथे या मुलांना शिकवून कसं वाटतं?
खूप छान वाटतं आणि खूप गोष्टी आम्हाला
खूप छान. खूपच छान वाटतं.
आणि मुळात आम्हालाही शिकायला मिळतंय.
शिकायला मिळायला, खूप गोष्टी अजूनही शिकतोय आणि अजूनही शिकायची इच्छा आहे.
आम्ही पण शिकतोय त्यांच्याबरोबर असं आम्हाला वाटतंय.
हो,
खूप छान वाटतंय आणि असं वाटतंय की आम्ही पुन्हा
आम्ही पण शिकतोय.
आणि त्याचा अर्थ सुद्धा आम्हाला सरांकडून खूप कळतो,
शाळेत आलोय.
समजतंय. हो.
समजतो छान प्रकारे.
नाही, असं म्हणजे आम्हाला लहानपण आमचं आठवतंय त्यांना शिकवताना.
हो हो, आठवतं.
खूप छान वाटतंय खरंच, खूप सुंदर.
स्वामी सेवा हीच खरी ईश्वर सेवा. Shree Swami Samarth Maharaj की जय.